नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही चाललो आहोत लांजाला. बॅनर पण छापायचं आहे आणि अजून कामे पण आहेत, तर त्याच्यासाठी चाललो आहे. सोनूचा पप्पा गाडी चालवत आहेत, मी मागे बसलो आहे. हे बघा, रस्त्याच्या बाजूचा रान वगैरे काढलेलं आहे, साफसफाई केलेली आहे. आताच वाटतं करतायत ते काय, साफसफाई चालू आहे बघा रस्त्याची. रस्ता बैल बघा कसला आहे बघा. खावडे हायस्कूल सुटलंय ना, आता खावडे हायस्कूलची पोरं भेटतील आपल्याला. हे बघा, इथे बसली आहेत खावडे हायस्कूलची पोरं. आता हे बघा, इथं गोटे असेल ना? नाही, मुलं ओरडतायत. खावडे हायस्कूल.
म्हणेल तुम्हाला जातो.
त्याचे किती होतील त्या?
किती सांगितलं तो?
ते उद्या देणार दुपारपर्यंत, 1 वाजेपर्यंत.
6 बाय 4 ना?
हां.
ठीक आहे.
तर मंडळी, आत्ता आहे ना मंडळाचा आपल्या बॅनर करून झालेला आहे. खूप टाइम झाला, 12:30 पासून तिथे बसलेलो होतो आणि तरी 2 वाजेपर्यंत तरी नंबर नव्हता आला, कारण आधी खूप माणसं होती. त्याच्यामुळे नंतर मग आत्ता वाजले किती बघतो थांबा, 3 वाजले, 3. आणि आता एक बॅनर झाला आहे. अजून देणगीदारांच्या जो गोंधळाला देणगीदार दिले तो बॅनर पण दिला आहे ना, त्याला तर अजून टाईम लागेल, पण हा बॅनर आज भेटेल. 2 बॅनर छापलेले आहेत. आता गणपती जवळ येत आहेत ना, तर त्याचेच आहेत बॅनर, हार्दिक शुभेच्छाचे. तर आता वरती मार्केटमध्ये चाललो आहे. हे बघ, आता मार्केटमध्ये आलो आहे आत्ता. आणि आज वार शनिवार, काही एवढी गर्दी दिसत नाही आहे. 3 वाजलेत, 12:30 वाजता आलेलो होतो. ब्रिजचं काम अजून बाकी आहे इथं बघा, कधी होणार काय माहीत नाही. आणि हा समोर तिकडे आहे ना आपला लांजा बस स्थानक. आणि इकडे बघा भगवती हार्डवेअर. गणपतीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी खूप जण आता येतात, कारण आता गणपती, लक्ष्मी बेकरी बघा. हा आपला लांजा आहे. तोरणं वगैरे आहे तिकडे, लाईटी वगैरे. आता मकर करायला सुरुवात करतील गणपती डेकोरेशन, त्याच्यामुळे सर्वीकडे लागलेत माला वगैरे तोरणांची, फुलं वगैरे. आपल्याला भाजी पण घ्यायची आहे. सोनूचा पप्पा इकडे टीव्हीच्या दुकानात गेलेत, त्यांना टीव्हीचा रिमोट घ्यायचा. येतो मी. तर आता आपण भाजी घ्यायला जाणार आहोत आणि बघूया भाजी कुठे भेटते.
आणि आता मला ते मोठ्या पिशवीत नाही होणार.
हे किती? हे 30 आहे.
हा द्या.
हे किती पाव?
अर्धाच टाका.
मिक्स होणार आहे ना?
हा?
त्या मिक्स होणार आहे ते अलग देतो. मोठे मोठे आयटम एकत्र टाकतो, म्हणजे ते काढता येतात.
हे चालेल वेगळा, गाजर वेगळा चालेल, हे वेगवेगळं द्या.
हो,
फरसबी कशी आहे?
पाव 30.
हा?
पाव 30, अर्धा 50.
फरसबी द्या.
हे टाक द्या.
हा, ते मी टाकते मोठ्या ह्याच्यात. कारली कशी? गाजर द्या पाव.
याच्यात गाजर टाकतो.
हा, तेच बोलली.
वगैरे घेतलेली आहे. हे काय कोबी आहे, कोथिंबीर, भेंडी, अद्रक आणि वांगे घेतलेत. सोनूच्या पप्पांनी इथे पानं बनवाय दिलेले आहेत. किती? 10 पानं. डेली एक दोन लागतात ना, दोन तरी लागतात डेली. सोनूच्या पप्पांना दोन पानं लागतात. मग परत आता 2-3 दिवसांनी परत रिटर्न लांजाला यावं लागतं त्यांना. तर आता बघू, आता थोड्या टायमात जायचं आहे घरी. आता वाजले किती? 3:30 झालेत. आता बॅनरच्या ठिकाणी डबल जायला लागेल आपल्याला. बॅनर झाले काय चेक, प्रिंट झाले काय, मग ते घेऊन मग घरी जाऊ. तर मंडळी, आपण मगाशीच आलो आणि इथे साईडला ठेवलेला आहे आपला बॅनर. उद्या लावाय जाऊ, आता काय नाही. तर बघू आता उद्या एक गोलवशी आंबा आणि एक विरवाडी स्टॉप, दोन ठिकाणी लावायचं आहे. तर जाऊया लावायला. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. आता किती, आज तारीख 23, 24, 25, 26, 27ला गणपती. तर उद्यापासून आपल्याला डेकोरेशनचं काम सुरू करायला लागणार आहे. इथे मागेच <clears throat> ओटी आहे, ही वटई, इथे डेकोरेशन सुरू होईल. तर उद्यापासून बघू डेकोरेशनचं. आणि बॅनर पण लावायचा आहे तो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.